समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
अनावश्यक काळजी, समाधानी वृत्ती नसणं या कारणामुळे मनुष्याचं जीवन दुःखी होतं, असं मत भीमाशंकर येथील प्रसिद्ध कीर्तनकार बेलनाथ महाराज यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील गोरेगाव वांगी येथील वेताळबाबा देवस्थान ट्रस्टचे गुरुवर्य काशीनाथ गुरव तथा पुजारी बापू यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. बेलनाथ महाराज म्हणाले, माणसाच्या देह नासका कुसकाय, हा देह शुद्ध करण्यासाठी नामाशिवाय पर्याय नाही. नामाने काम, क्रोध, मोह, माया नष्ट होते. अनेक साधू संतांच्या उपस्थितीमुळे गोरेगाव वांगी गावाला आज कुंभमेळ्याचं स्वरूप आलंय. गुरुशिवाय चांगली विद्या प्राप्त होत नाही, नशिबातील भूक सुटत नाही. मृत्यू अटल आहे, पण अलीकडे मरण लवकर येत आहे. त्याला राहणीमान आणि खाणेपिणे कारणीभूत आहे. मनाचा अंधकार दूर करण्यासाठी दिव्याची गरज. सर्वसामान्य लोकांची दुःखे हलकी करण्यासाठी पुजारी बापूंच्या 3 पिढ्या कार्यरत आहेत. या पुण्यकर्मामुळेच आज लोकांची गर्दी जमली आहे. भजन सम्राट विकास गुरव, सुभाष गुरव, बंडा महाराज, गणेश थोरवे यांनी गायन साथ केली, तर भिकाजी भोसले, श्रीधर माने यांनी हार्मोनियम, तर अंकुश महाराज पुसेसावळी, अमृत महाराज तुळसण यांनी मृदुंग वादन केले. यावेळी पुसेगाव येथील सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, सोळशी येथील शनेश्वर देवस्थान ट्रस्टचे नंदगिरी महाराज यांनी वेताळ देवस्थान, शनी देवता यांचं महत्त्व तसेच अध्यात्म क्षेत्रातील पुजारी बापू तसेच त्यांच्या कुटुंबियांनी केलेल्या उल्लेखनीय कामाचं कौतुक केलं. दादा महाराज यांनी स्वागत केले. खटावमान साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भाजप नेते मनोजदादा घोरपडे, राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, माजी सभापती मानसिंगराव माळवे, नाना पुजारी, रामभाऊ देवकर पाटील, संतोष घारगे, बबनराव कदम, नंदकुमार खोत, नगरसेवक मोरे, अर्जुन शेठ कदम, रवींद्र कदम, धनंजय क्षीरसागर आदींसह हजारो भक्तगण आणि महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या निमित्तानं सुंदरगिरी, नंदगिरी महाराज यांच्यासह महेशगिरी महाराज, सत्यानंद महाराज, गणेशगिरी महाराज, अखिलेशगिरी रहिमतपूर, तुकाराम महाराज कुंडल, सोमनाथ महाराज सातारा, मौनी महाराज भाळवणी, सदाशिव महाराज शिरंबे, आदेश महाराज, केदारनाथ महाराज, संपतगिरी महाराज, कल्याणगिरी महाराज, राघवेंद्रगिरी महाराज, बजरंग महाराज, भास्कर महाराज, उंबरनाथ महाराज आदी उपस्थित होते. या सर्वांचा सन्मान करण्यात आला.
तरी दिवा जातो. अजून एक रोग आहे, दिव्यावरती पतंग येऊन झडप घालत, दिव्यालाही घालवत, तीही मरत. मग त्याच्याही पुढे अजून एक रोग आहे, अजून येणारा रोग जो आहे घातामध्ये तत्व दिलं, तसं दिव्याला सुद्धा 5 घात सांगितले, माणसाला सुद्धा 5च घात आहे. पहिला मुद्दा ऐका, ज्या दिवशी दिवा गेला त्या दिवशी समजायचं माणसाचं आयुष्य संपलं, माणूस गेला.
तेल संपलं, दिवा गेला. माणसाचं आयुष्य संपलं, माणूस गेला. तेल शिल्लक आहे, आयुष्य शिल्लक आहे, पण मधीच आघात झाला, मनुष्य गेला, वाद संपली. काय संपली? वाद संपली. लक्षात येते ना तुमच्या? पहा त्याच्या पुढं दिव्याला पतंग येतो, हवा लागली की दिवा जातो. मग त्याच्यासाठी माऊलीनं ओवी केली ना तरी केळी कापूर झाला का भिंगारी दीपू ठेवीला. मग तिथं ओवी सांगितली का इथं दिवा देवळीमध्ये ठेवला जातो कशासाठी? हवा लागू नये म्हणून. तसंच आहे, तरी दिवा जातो. मग माणसाला कधी अटॅक येतो हो, आहे की नाही? मग याच्याही पुढे जर जाऊन सांगायचं झालं तर काही अशी वयस्कर माणसं आहेत त्यांची अवस्था शेवट म्हातारपणापर्यंत आहे. झालं हीन शक्ती नाकडोळे गळती टाकून या पळती गावरे. मग ही अवस्था ज्या वेळेला होते, अजून एक दिव्याला रोग येतो, तसं माणसालाही रोग येतो. कोणता रोग येतो माणसाला? आयुष्यभर संसारात काय लागली तुम्हाला? काय लागली? काळजी. काळजीच ना तुम्हाला झाले का नाही? लवकरच होईल. या ठिकाणी 12वी पुण्य स्मरण पुण्यतिथी या ठिकाणी साजरी होते बापू महाराजांची. दादा महाराज, तुम्ही गोड असं नियोजन या ठिकाणी केलं, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. बापू महाराज आपल्यातून सगळे गेले जरी असतील तर ते फक्त शरीराने गेलेत, ते फक्त शरीराने गेलेत, पण आत्मस्वरूपात पुन्हा इथंच आहेत. म्हणून त्याच्यासाठी आपण काय करतो, ही फुलं त्यांच्यासाठी प्रतिवर्षी सादर करत असतो. ती फुलं उधळत असताना महाराजांना गोड कौतुक करावं वाटतं. आम्ही जातो तुम्ही कृपा असो द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलवितो. जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला जाताना सगळ्यांना निरोप सांगत होते की सगळ्यांना सांगा आम्ही चाललोय. तसं बापू सांगतात माझं शरीर चाललंय पण मी इथंच आहे. पुंडलिक राम तुकाराम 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 तुकाराम. हे कीर्तन परिपूर्ण करून घ्या. या ठिकाणी जमलेले माझे सर्व संत सज्जनांचा मेळा, त्या मेळ्याला पुन्हा त्रिवार आदेश प्रणाम करतो. सुंदरगिरीजी महाराज तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. आता बाकीच्यांची सगळ्यांची ओळखच होणार आहे, त्याबद्दल वाद नाही. म्हणजे या भागात मी कधी चुकलो तर निदान भाकरीची सोय होईल. हा प्रश्न या ठिकाणी दादा महाराज अगदी हा भव्य दिव्य सोहळा खरोखर ही केवळ पुण्य आहे तुमच्या बापूंची आहे, तुमच्या बापूंची आहे. आणि हा तुम्ही केलेला प्रसाद हा शेवटपर्यंत उदयाला आहे. म्हणून किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी गेले, येथे माझे जी उरले पाईकपण, बोलिली लेकोरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. पुन्हा एकदा सर्व वाद्यवृंद सर्व मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. गायनाचार्य मंडळी तुम्हाला धन्यवाद देतो. टाळकरी मंडळी तुम्हाला धन्यवाद देतो. भालदार चोपदार विनेकरी बाबा तुम्हालाही धन्यवाद देतो. शूटिंग करणारे जरा चांगली शूटिंग करत जा, नाही तर उगाच एखादा शब्द टाकून देणार, आमच्या मागं बिनकामाचं भुंग लागणार. म्हणजे असलं काय होतं कामाचं. सोशल मीडिया फार बिघडलं, म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत करत असताना मनापासून सर्व योगीजनांना, सर्व महात्म्यांना त्रिवार वंदन करून सेवेला पूर्ण विराम देतो. जय विठ्ठल, जय
गोरेगाव गावामध्ये वेताळ देवाच्या नावानं या ठिकाणी गेली 4 पिढ्या या ठिकाणी महेशा ना परो देव महिम्नो ना परास्तुती अघोरा ना परो मंत्र नास्तित्वम गुरुपदम असा असताना महेश देव, त्या देवासारखे कुठलाही देव नाही. त्या देवाची स्तुती पुष्पदंत नावाच्या राजाने ज्याप्रमाणे महिम्न या स्तोत्रामध्ये वर्णन केलेलं आहे असं कुठलंही स्तोत्र नाही, अघोर मंत्रासारखा मंत्र नाही आणि गुरुपदासारखं पद नाही. असा असणारा हा दैवत आपल्या महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना हा पवित्र मानला जातो. या श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी आज 12वे वर्ष पूर्ण होत आहे. आपल्या सर्वांच्या मधून आपणा सर्वांच्यावरती ज्या श्रेष्ठ अशा पुण्यवान अशा व्यक्तीने आपल्यावरती ज्यांनी कृपा केली ते असणारे आपले बापू महाराज, त्यांना आज पूर्ण 12 वर्ष होत आहेत. त्या निमित्तानं या ठिकाणी जे असणारे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग भीमाशंकर, या भीमाशंकरच्या असणारे त्या ठिकाणी आदरणीय पूजनीय असे आदिनाथ गुरु सकळ चेंद्र असणारा संप्रदाय नाथ संप्रदाय, त्या नाथ संप्रदायाची वंश परंपरा असणारे, गुरुशिष्य परंपरा असणारे आदरणीय हरिभक्त परायण बेलनाथ महाराज यांनी या ठिकाणी एकनाथ महाराजांच्या या अभंगावरती छानपैकी या ठिकाणी आपल्याला सर्वांना मंत्रमुग्ध असं अंतकरणाला भिडणारं असं ज्ञान त्यांनी या ठिकाणी गरुड पुराणामध्ये जे वर्णन केलेलं आहे त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला त्यांनी आपल्या वाणीतून सुंदर अशा त्यांनी ज्ञान देण्याचा प्रयत्न केला, आपल्यावरती कृपा करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आज बापूंनी आपल्यावरती कृपा केली. <clears throat> वेताळ भक्त ते होते. आज 4 पिढ्या, आज 5व्या पिढीमध्ये आपले गणेश आपल्या समोर आहेत. कारण ज्या क्षणाला तुमचा माझा हा जडजीव या मृत्यू लोकामध्ये तुम्ही आम्ही जन्म घेऊन येत असतो, त्याच क्षणापासून या जीवाच्या देहाच्या पाठीमागे अनेक प्रकारचं बहुदुःख, बहुदुःख म्हणजे पाप, ताप, दुःख, दैन्य, दारिद्र्य, व्यथा, संकट, वाईट विचार, शारीरिक त्रास, मानसिक त्रास, बौद्धिक त्रास असे अनेक प्रकारचे व्यथा या जीवाच्या या देहाच्या पाठीमागे येत असतात. या सृष्टी करताना या सृष्टीमध्ये जो पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे पुनरपि शयनम हा जो 84 लक्ष योनीचा फेरा केलेला आहे, या फेऱ्यातून तुम्हा आम्हाला मुक्त होण्याकरता, या जडजीवाला त्या शिवापर्यंत पोहोचण्याकरता की ज्यांच्या सतीच्या झाडाचं पान सुद्धा हलू शकणार नाही, ज्यांच्या कृपेशिवाय तुम्ही आम्ही एक श्वास सुद्धा जास्त घेऊ शकणार नाही, अशी ज्यांची या ब्रह्मांडावरती सत्ता आहे, त्या शिवापर्यंत त्या जडजीवाला पोहोचण्याकरता, या 84 लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त होण्याकरता तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्माला तर माणूस म्हणून जीवन जगण्याकरता जीवनामध्ये तुम्हाला ज्या ज्ञानाची ज्या कृपेची आवश्यकता असते ते ज्ञान देण्याकरता किंवा ती कृपा करण्याकरता प्रत्यक्षात भगवंत संतांच्या रूपाने या वेळोवेळी मृत्यूलोकामध्ये अवतार घेऊन येतात. तुम्ही आम्ही सहज जन्माला आलेलो आहोत. तुम्ही किंवा मी कोणी सांगू शकणार नाही की किती दिवसाकरता, कोणत्या कामाकरता, कोणत्या कार्याकरता, किती दिवसाकरता या मृत्यूलोकामध्ये तुम्ही आम्ही हा देह धारण करून आलेलो आहोत. परंतु या जडजीवाचं कल्याण करण्याकरता, या 84 लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त होण्याकरता तुम्हा आम्हाला जीवनामध्ये जे ज्ञान आवश्यक आहे, संसारामध्ये जीव जन्माला तर कशा जीवन जगावं, खावं, प्यावं, बोलावं, नेसावं.
विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत, ज्या संतांचे वर्णन चारी वेद, सहा शास्त्र, 18 पुराण पूर्ण करू शकले नाहीत, वेद आणि वेदांत पूर्ण करू शकले नाहीत, ज्या संतांचे वर्णन या पृथ्वी तलाचा कागद जरी केला तरी पूर्ण होऊ शकणार नाही, ज्या संतांचं वर्णन या पृथ्वी तलावरील सर्व जलाचा शाई जरी केली तरी पूर्ण होऊ शकणार नाही, या ज्या संतांचं वर्णन या पृथ्वी तलावरील वृक्षवेलीचा पेन जरी केला तरी पूर्ण होऊ शकत नाही, असे महान संत परंपराला असलेले आमचे बापू महाराज आणि इथं उपस्थित असलेले सर्व संतांच्या चरणी मी प्रथम वंदन करतो. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आज प्रथमच आमच्या दादा महाराजांच्या माध्यमातून मला इथं येण्याचा योग आला आणि आमचे आदरणीय वरिष्ठ सुंदरगिरीजी महाराज यांचा फोन आला आणि मला इथं येण्याचा योग आला आणि तुमच्या सगळ्यांच्या गाठीभेटीमध्ये तुमच्या हृदयातला देवाचा वास मी पाहिला आणि तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये असलेल्या तो ईश्वर स्वरूप जो बापू महाराज दडलेले आहे तुमच्या हृदयामध्ये, त्यांना आपण सगळ्यांनी वंदन करूया. आज 12वं पुण्यस्मरणाचा दिवस आणि चौथी पिढी हे कार्य करते, अघटित आहे, आपसुक आहे आणि जेणेकरून ही परंपरा अनेक ठिकाणी मोडीत निघाल्या, पण आमचे दादा महाराजांनी ती परंपरा कायम ठेवली. याचा अर्थ या मातीमध्ये बापू महाराजांचा अजूनही सुगंध आहे. या प्रत्येक वृक्षवेलीच्या रूपाने माझे बापू महाराज या ठिकाणी आहेत. कपडे बदलले म्हणजे काही फरक पडत नाही. माझे बापू महाराज मला आजही दिसतात. मी पहिल्यांदा आलो पण बापू महाराजांचं दर्शन सुद्धा मला झाला. एवढी महान व्यक्ती, एवढी महान परंपरा, सर्व संकटाला मात करणारे सामर्थ्य त्या देवतांचा अधिदैवत जो महादेव आहे, महादेवाचा जो दूत आहे तो वेताळ महाराज यांची भक्ती करणं हे महापुण्याचं काम आहे. भक्ती करणं कुणाचंही काम नाही, भक्ती करून प्राप्त करणं आणि तुमच्या मध्ये बसवणं इतकं सोपं नाहीये, ते फक्त करावं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गोरेगाव वांगी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.